तर सुबोध दादाचं प्रयोग होता अश्रूंचे झाले फुलं या नाटकाचं, म्हणजे पूर्ण ती टीमचा तिथे 1 मेला 2019 आणि त्याच दिवशी महाराष्ट्र डे असतो. त्या दिवशी आमची 30% ऑफची आम्ही स्कीम ठेवतो एक दिवस. तर मी मुक्ताला विचारलं की आपण त्या दिवशी दादा आहेच, म्हणजे we keep a tab. हां, आमचं खूप लक्ष असतं नाटकाला कोण येते काय येते, एनी सेलिब्रिटीज कमिंग. आणि सुबोध दादाचं पुस्तक पण आहे घेई छंद, म्हटलं आपण ते पण विक्रीला ठेवू, ज्यांना सह्या घ्यायच्या ते सह्या घेता येतील.
बर.
तर can we call Subodh दादा? तर आम्ही त्यांचा नंबर मिळवला सुबोध दादाचा, त्यांना कॉल केला. ते म्हणे डन दाते, मला उचला तुम्ही तिथून आफ्टर the event. Subodh दादा म्हणे उचला उचला.
उचला. हां.
तर कॉन्टॅक्टमध्ये होतो मी, तर मी बॅनर वगैरे बनवले, नाशिकमध्ये प्रमोट केले, खूप ठिकाणी लावले. आणि बिलीव्ह it Sameer, 4:30पर्यंत माझी कॉलनी जी आहे, म्हणजे पुस्तकपेठची आमची कॉलनी, ते पूर्ण जॅम लागला होता फक्त दादाला बघायला. आणि 90% वर फिमेल्स.
बर.
येस. आणि दादा फोन उचलत नव्हता. मी खूप फोन करत होतो की ते म्हणे मी येतो. पहिले म्हणले उचला, नंतर म्हणे मी येतो, मला लोकेशन वगैरे पाठवा. मी लोकेशन पाठवलं. 5 वाजले, 5:30 वाजले, दादाचा पत्ता नाही, फोन उचलत नव्हते. फायनली 6ला मला दादाचा फोन आला की दाते मला प्लीज तुम्ही उचला, कारण माझ्याकडे जे लोक येत आहेत, कोणी मिसळ आणते, कोणी जिलेबी आणते, तुम्ही प्लीज उचला, नाही तर मला हे इथेच खात बसायला लागेल आणि सेल्फी घेणं थांबत नाही. तो you come and pick me up. तर 6:30ला मी पोचलो, 6:45 और 6:50ला मी त्यांना घेऊन आलो सुबोध दादाला. आणि पीपल वर फ्रँटिक, पण the moment दादा आले, म्हणजे मी पण पहिल्यांदाच तिथे पाहिलं, तर असे एकदम असे फ्रीज झाले होते सगळे की खरंच सुबोध भावे आलेत, म्हणजे दादा आला. आणि ते एंटर झाले आणि इमिजिएटली मुक्ताकडे त्यांनी क्रेडिट कार्ड दिलं. ते मला पुस्तक घ्यायचे, तुम्ही लगेच बिल बनवा. <laughs> दादा तुम्ही पुस्तकं तर बघा पहिले. त्यांनी त्यांच्या मुलासाठी बरेच पुस्तकं घेतले आणि that was a memorable moment for me की जेव्हा दादा म्हणे मला उचला दादा, तुम्ही उचला, प्लीज उचला, कारण लोक मला सोडत नाही आहे. So that will remain a very good memory of Subodh Bhave.
पण Subodh Bhave ते सुबोध दादा हा प्रवास तेवढ्याच पिरियडमध्ये झाला.
ते ऑटोमॅटिकली हो, ते गाडीत बसल्यापासून दादा मोबाईलमध्ये होते. माझ्या फ्रेंडला मी बोलत होतो, म्हणलं मला बोलायचं आहे दादाजी, ते I will not drive, तू तुझी गाडी म्हणजे तुझ्या गाडीत तू घेऊन ये, so we will pick him up. तर मी दादा मागे बसले होते, मी बाजूला होतो आणि कॉन्स्टंटली मी बोलत होतो, पण दादा मोबाईलमध्ये होते. आणि I don't know subconsciously मी दादा म्हणायला लागलो. It जस्ट हॅपन की म्हणजे सुबोध सर किंवा हे आलंच नाही, जस्ट इम्प्रॉम्प्टू झालं की सुबोध दादा असं.
बर बर. एका वेळेस त्यांच्या गाडीमध्ये 10 पुस्तकं असतात.
बर.
सुबोध भावेंच्या गाडीमध्ये एका वेळेस 10 पुस्तकं असतात.
आणि एका वेळेस ते 10 पुस्तकं वाचतात. कधीतरी कुठलं तरी पुस्तक 25व्या पानावर असतात, कधीतरी एखादं पुस्तक 50व्या पानावर असतं, कधीतरी कुठलं पुस्तक एंडला असतं. पण त्यांचं म्हणणं आहे की वाचन हा माझ्या आयुष्याचा एक अविभाज्य भाग आहे. तर ते कुठेतरी तुम्हाला दिसलं असं मला वाटतंय.
बरोबर दिसलं, कारण त्यांनी त्या दिवशी त्यांच्या मुलांसाठी बालसाहित्य खूप घेतलं.
बर.
म्हणजे दिस इज 2019, म्हणजे 6 इयर्स बॅक.
हं, हं,
स्वतःसाठी नाही घेतलं, मी त्यांना सजेस्ट केले, त्यांनी घेतलं, पण मुलांसाठी जास्त पुस्तक घेतलं. आणि मला आठवतं त्याच्या लहान मुलासाठी त्यांनी राधाचं घर हे ज्योत्स्ना प्रकाशनचं माधुरीताई पुरंदरेंनी लिहिलेलं पुस्तक घेतलं.
हं.
फार छान आहे and one of our best sellers. ते पण दादांना मी सजेस्ट करत गेलो, का आता घेत गेले आणि मग मुक्तानी ते स्वॅप केलं फायनली क्रेडिट कार्ड.
बर बर बर. हं, हं.
कारण लोक discount of course we give 25% to celebrities.
डिस्काउंट दिलं की नाही दिलं? हां. अच्छा.
Yes, that is fixed.
okay. हं, हं, हं.
पुस्तक पेठचं फिक्स्ड आहे. आणि our biggest customer is Kishore Dada, Kishore Kadam.
Okay.
Kishore Dada regularly नाशिकला फ्लॅट पण आहे आणि रेग्युलरली येतात, त्यांना आम्ही देतोच म्हणजे देतोच.
बर बर.
आणि माझ्याकडे सगळे साहित्यिक, माझ्याकडे अनिल अवचट येऊन गेलेत, म्हणजे you name नाही, विश्वास पाटील येऊन गेलेत, अच्युत गोडबोले येऊन गेलेत, त्यांचे आम्ही इव्हेंट्स केलेत, म्हणजे म्हणजे प्रकाशन केलेत पुस्तकांचे, गप्पांचे कार्यक्रम केलेत.
हं. बर. हं.
तेव्हा होते, तेव्हा नॉमेनक्लेचर होतं, पण मी सांगतो की एव्हरीबडी व्हिजिट्स पुस्तक पेठ. सुभाष अवचटांचा आम्ही इव्हेंट केला, महेश कोठारेंचा इव्हेंट केला, तो फार धमाल झाला.
सांगा ना त्याबद्दल.
अरे तो त्यांचं आत्मकथन आलं मेहता पब्लिशिंग हाऊसकडनं, डॅमिट आणि बरंच काही. तर मी तेव्हा सुनीलभाई होते तेव्हा, म्हणलं सॉरी, सुनीलभाई नव्हते, sorry, he had passed away, Sunil Mehta.
हं,
तर अखिल मेहता त्यांचा मुलगा होता, म्हटलं अखिल आपण करेंगे क्या इव्हेंट?
त्यांचा मुलगा. हां.
म्हणे अरे आप बोलो.
हं,
तर ते प्लॅन झालं, मग त्यांच्या असिस्टंटशी बोलणं झालं, त्यांचा नंबर नाही दिला त्यांनी.
हं.
तर त्यांना मला होस्ट करायची संधी मिळाली आणि फार ग्रेट व्यक्तिमत्व, म्हणजे ग्रेट not me फक्त तारीफ नाही करत आहे because is celebrity, पण very humble, very down to earth आणि फार ओपन अप झाले. म्हणजे he opened up with me. आम्ही जेव्हा डिनर केलं तेव्हा खूप छान मजा आली.
बर बर बर.
आणि त्यांचा फार पहिले आम्ही ते चहा पाण्याला बोलवलो, तिथून आम्ही इव्हेंट जिथे आम्ही केला होस्ट तिथे आम्ही गेलो.
हं, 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 हं.
तर again a very nice opportunity to host a celebrity of the Marathi film industry after Subodh Dada.
बरोबर बरोबर बरोबर. बर.
माझा एक कॅलिग्राफी करणारा एक फ्रेंड आहे निलेश गायधनी नाशिकचा, तो आणि त्याची बायको कॅलिग्राफी करतात. ते म्हणे तू आहेस का पुस्तक पेठला? 7:45ला फोन आला, 2019ची गोष्ट असेल, विविडली I remember.
हं.
तो म्हणे मी कोणाला तरी घेऊन येतोय. म्हणलं अरे डन, I am waiting. म्हणे लाईट बीट चालू कर सगळे. म्हटलं माझे चालूच असतात, I will never close lights. आणि कोण आलं असेल, चंद्रमोहन कुलकर्णी.
हो.
म्हणजे तुम्हाला माहीतच आहे, नो नीड टू इंट्रोड्यूस सरांबद्दल, मुखपृष्ठकार, आता त्यांना अवॉर्ड पण मिळाले 2-3 मुखपृष्ठांसाठी.
राईट.
ते डिस्काउंट घेत नाही. And we were shocked. त्यांनी बरेच पुस्तकं घेतले. आणि अजून एक गणेश कनाटे म्हणून आहेत मुंबईचे, ठाण्याचे, हिरानंदानीमध्ये राहतात, तेही डिस्काउंट घेत नाही. तर हे we can say की it was a very अद्भुत अनुभव, काहीतरी वेगळं की डिस्काउंट नको. आणि Hari Narke sir, he is no more, sorry, Hari Narke sir also ते डिस्काउंट, त्यांनी पण माझ्याकडनं बरंच शॉपिंग केली.